नमस्कार, cook with meena आपलं स्वागत आहे आणि मी बनवणार आहे pavbhaji. चला तर आपण ह्याची रेसिपी बघूया. तर मी घेतलेला आहे फ्लावर. फ्लावर हा मी गरम पाण्यामध्ये मीठ घालून हा धुवून घेतलेला आहे आता स्वच्छ. तर फ्लावरचा मी एक गड्डा घेतलेला आहे. त्याचप्रमाणे मी शिमला मिरची घेतलेली आहे, ढबू मिरची घेतलेली आहे पावशेर, वाटाणे घेतलेले आहेत मी अर्धा किलो. हे ओले वाटाणे आहेत तर ते मी अर्धा किलो घेतलेले आहेत. आणि बटाटे तुम्ही बघू शकताय, हे बघा, जर आपल्याला पावभाजीमध्ये जिन्नस वाढवायचा झाला तर ह्यामध्ये वाढवायचा आहे फ्लावर किंवा बटाटे, हा कोणताही एक पदार्थ आपण वाढवू शकतो. तर मी यामध्ये बटाटे वाढवलेले आहेत. बटाटे तुम्ही एक ते दीड किलोपर्यंत वाढवू शकताय. आता ह्या भाज्या आपण कुकरला लावून घेऊया. आता फ्लावरमध्येच मी ढबू मिरची देखील मिक्स करणार आहे, जेणेकरून भांडी आपली जास्त दिसणार नाहीत आणि आपल्याला म्हणजे पुन्हा पुन्हा कुकर लावायला लागणार नाही. यासाठी मी ढबू मिरची आणि हे बघा फ्लावर मी एकत्र केलेला आहे. आता ह्या भाज्या आपण कुकरमध्ये लावूया. तुम्ही बघू शकता कुकरमध्ये आपल्याला ही भांडी अशी लावून घ्यायची आहे या पद्धतीनं. याच्यावर आता ताट झाकून घेऊया. तर याच्यावर ताट झाकून घेऊया. कुकरमध्ये बसवण्यासाठी ही भांडी आता आपण लहान घेऊया. वाटाणे लावून घेऊया. याच्यावर झाकण लावूया. बटाटे लावून घेऊया. झाकण लावून घेऊया. ह्या पद्धतीने तुम्ही pavbhaji बनवाल तर भाजी ही पानसट वगैरे लागणार नाही. चवीला एकदम छान होण्यासाठी तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा. तर झाकण लावून घेऊया. मी गॅस ऑन करते. बघू शकताय मी कुकर लावून घेतलेला आहे. आता आपण याला पाच शिट्ट्या देऊया. हे बघा, यासाठी लागणार आहेत पाच कांदे आणि पाच टोमॅटो. तर कांदे आणि टोमॅटो यांची पेस्ट करून घ्यायची आहे. तर मी मिक्सरला वाटून घेणार आहे. पाणी वगैरे घालायचं नाही, बिना पाण्याची आपल्याला ह्याची नुसती पेस्ट बनवून घ्यायची.
तर तुम्ही बघू शकता मी टोमॅटो आणि कांदे यांची पेस्ट बनवून घेतलेली आहे. हे बघा. चला तर आपण फोडणी कशी करायची ते बघूया. हे बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता बटाटे आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, तर हे बघा आपल्याला बटाटे स्मॅश करायचे आहेत. तर हे स्मॅश करून घेऊया. आता हे स्मॅश केलेले बटाटे आपण बाजूला काढून घेऊया. हे बटाटे जे आहेत हे आपण एका बाउलमध्ये काढून ठेवूया. बटाटे मी स्मॅश करून घेतलेले आहेत. आता तुम्ही बघू शकता वाटाणे देखील हे छान शिजलेले आहेत. हे वाटाणे आहेत, आपण हे स्मॅश करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मी वाटाणे देखील स्मॅश करून घेतलेले आहेत. हे आता बाजूला ठेवून घेऊया. तुम्ही बघू शकता यानंतर मी फ्लावर आणि ढबू मिरची हे घेतलेलं आहे. यातलं पाणी बाजूला काढून घेऊया. पाणी आपल्याला लागेल तसं घ्यायचं आहे. तर यातलं पाणी आपण फेकून न देता हेच पाणी आपण pavbhaji पावभाजीमध्ये वापरणार आहोत. यासाठी आपल्याला हे पाणी बाजूला काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी यामधलं पाणी काढून ठेवलेलं आहे आणि जसं हवं असेल तसं आपण यामध्ये पाणी घालूया. भाजी जेव्हा आपण pavbhaji बनवू त्यामध्ये आपल्याला हे पाणी लागणार आहे. हे पाणी फेकून न देता आपण असंच बाजूला ठेवून देऊया. आता या स्मॅशरनी ढबू मिरची आणि फ्लावर हा मिक्स करून घेऊया, प्रेस करून घेऊया. अगदी सहजच प्रेस होतो. तुम्ही बघू शकता हे देखील आपण बारीक करून घेतले. तर गॅसवर मी असं भांडं ठेवून घेतले. गॅस ऑन करून घेऊया. गॅस ऑन करून घेऊया. यामध्ये घालूया अर्धी वाटी तेल किंवा तुम्ही फुलपात्र म्हणू शकताय. तर मी फुलपात्र घेतलेलं आहे, हे अर्ध घेतलेलं आहे. तर तेल घेऊया. आणि वाटीच्या प्रमाणात मोजलं तर एक वाटी आहे हे. एक चमचा बटर घालायचं आहे. तेल तापलेलं आहे. आता यामध्ये घालूया कांदा. तर मी फोडणीसाठी कांदा घालून घेणार आहे आधी.
कांदा छान भाजून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकताय कांदा हा भाजलेला आहे. हे बघा. आता यामध्ये घालूया टोमॅटोची पेस्ट. ही देखील आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकताय टोमॅटो हा भाजलेला आहे. आता यामध्ये घालूया आले लसणाची पेस्ट. ही घालायची आहे दोन चमचे. ही एक, तर मी फुल भरून घेतलेला आहे, आणि ही दोन दोन चमचे मी आले लसणाची पेस्ट घातलेली आहे. ही भाजून घेऊया. बघू शकता आले लसणाची पेस्ट देखील भाजून झालेली आहे. आता यामध्ये घालायचा पावभाजी मसाला. पावभाजी मसाला घालूया दोन चमचे. तर हा एक आणि हा दोन, दोन चमचे मी पावभाजी मसाला घातलेला आहे. तर हा भाजून घेऊया. आता यामध्ये आपल्याला घालायचे मिरची पूड, ही घालूया. ही दोन चमचे घालायचे, ही एक आणि ही दोन. ही भाजून घेऊया. मीठ घालूया दीड चमचा, हा एक आणि हा अर्धा. हे मिक्स करूया. आता आपण बनवलेल्या पावभाजीच्या जे भाज्या आहेत त्या घालूया. हा फ्लावर, बटाटा घालूया आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण ह्यामध्ये जो बटाटा घातलाय तो आता हे बघा व्यवस्थित मिक्स करूया, कारण याच्या गाठी तयार झालेल्या आहेत. हे एकत्र करून घेऊया. आता यामध्ये पाणी घालूया. आपण जे बाजूला काढलेलं आहे हे बघा, हे घालूया. तर पाणी हे लागेल तसं घालायचं आहे.
थोडीशी कोथिंबीर. आता भाजी आपण शिजण्यासाठी ठेवूया. तर काय होतंय, भाजी शिजताना ही उडते, तर ह्यासाठी आपण आता झाकण लावून ठेवूया. थोडंसं बटर घातलेलं आहे मी यामध्ये आणि ताट झाकून ठेवूया. तर याच्यावर आपण आता ताट झाकून ठेवूया. गॅस बारीक करून ठेवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, हे मिक्स करून घेऊया. हे बघा, छान असे पावभाजी तयार आहे, तुम्ही बघू शकता. ही सतत अशी हलवत राहायचे, नाहीतर खाली लागू शकते भांड्याला. म्हणून हे बघा, आपण असे हलवून घ्यायचे. आणि तुम्ही बघू शकता बुडबुडे यायला लागलेत आणि ही pavbhaji आपली तयार आहे. तर गॅस बंद करूया. तर गॅस बंद करूया आणि तुम्ही बघू शकताय छान अशी pavbhaji तयार आहे. तर मी झाकून ठेवणार आहे आणि तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवणार आहे. तुम्ही बघू शकताय थोडंसं बटर मी घातलेलं आहे, हे तव्यामध्ये घालूया. यामध्ये घालूया लसूण मिरचीची चटणी. हे बघा, मी ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलेली आहे, तर ही घालूया. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि ब्रेड जो आहे तो भाजून घेऊया. हे बघा, या पद्धतीने ब्रेड भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता ब्रेड हा मी भाजून घेतलेला आहे. हा प्लेटमध्ये घेऊया. तर ब्रेड हा प्लेटमध्ये घेऊया. बटर घेऊया. ही जी चटणी आहे ही घालूया यामध्ये. लसूण मिरचीची चटणी केलेली आहे मी. आणि ब्रेड भाजून घेऊया. गॅस बंद करूया. तुम्ही बघू शकता मी ब्रेड भाजून घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची.
तुम्ही बघू शकता पावभाजी तयार आहे. हे बघा, असं बटर घालायचं आहे यावर, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने आपली पावभाजी तयार आहे. हे बघा. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब देखील करा. हां, हे बघा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश राहा.